नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही गेलो होतो कोकणला, म्हणजे लास्ट दोन इयरच्या आधी. तर हा व्हिडिओ व्हिडिओ आधी मी अपलोड केला होता, पण काही कारणामुळे तो व्हिडिओ चॅनलवरून डिलीट झाला होता. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ परत अपलोड करत आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि जे चॅनलवरती फर्स्ट टाईम आले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट पण करत जावा. कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ कसा आला आहे हेही कमेंट करून नक्की सांगत जावा. त्याच्यामुळे मी म्हणजे स्वतःमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करेल तुम्ही कमेंट केली तर. असो, तर आम्ही आता आहोत कोल्हापूरच्या रेस्ट हाऊसला गेलो होतो आम्ही. तिथून नंतर आम्ही फ्रेश होऊन आम्ही निघालो होतो malwanला. तर हे आहे malwanचं रेस्ट हाऊस, जिथे की आम्ही थांबणार होतो, स्टे करणार होतो. तर हे रेस्ट हाऊस एकदम समुद्रकिनारी होतं. तुम्ही बघू शकता खिडकीतून एकदम छान मस्त व्ह्यू दिसत आहे. मस्त झाडी आणि शेजारी समुद्राच्या लाटांचा आवाज खूप छान आणि फ्रेश वाटत होतं. तर आम्हाला दुपार झाली होती, त्याच्यामुळे आम्ही जेवण करून निघालो होतो सिंहगड किल्ल्यावरती. सिंहगड किल्ला पाहायला आम्ही निघालो होतो. खूप ऊन होतं, म्हणजे आम्ही मेन थोडंसं उन्हाळ्यामध्येच गेलो होतो, त्याच्यामुळे खूप भरपूर ऊन लागत होतं आम्हाला. जर तुम्ही कोकणात फिरायला प्लॅन करत असाल तर तुम्ही उन्हाळ्यात जा, कारण उन्हाळ्यात छान वाटते एकदम आणि बीचवरती पण जास्त गर्दी नसते आणि तिथला निसर्ग पण एकदम छान आणि सुंदर असतो पाहायला उन्हाळ्यामध्येच. जे तुम्ही devbag beach वगैरे असे बीचेस जर त्यावरती जर जाणार असाल बीचवरती तर तुम्हाला उन्हाळ्यात जायला एकदम परफेक्ट आहे. तुम्ही सुट्ट्या झा लागल्यानंतर उन्हाळ्यात जाऊ शकता. आमची फॅमिली ट्रिप होती, त्याच्यामुळे पण आम्ही सगळ्यांचा म्हणजे सुट्ट्यांचं नियोजन करूनच आम्ही उन्हाळ्यामध्ये गेलो होतो. आणि करोनाचा टाईम होता, करोनाचा फर्स्ट लाट गेली होती, त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो. आणि जर फॅमिली ट्रिपने खरंच खूप छान एन्जॉय होतो, कारण सर्वांसोबत फिरण्यात वेगळीच मजा असते. त्याच्यामुळे आम्ही छान आणि आमची पहिलीच ट्रिप होती फॅमिली ट्रिप, त्यामुळे आमचाही खूप एन्जॉय चालू होता. तर आम्ही आता पोहोचलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावर आणि एकदम पाहून झाले आमचं. आम्ही आता सगळ्यात वरती आलो आहोत. वरती तुम्ही पाहिलं तर पूर्ण खालती समुद्र दिसतो आणि पूर्ण निळाशार समुद्र एकदम छान वाटत होतं. नारळाची झाडी आणि खाली बरेचसे लोक राहत होते, तर त्यांचे घरं होते असे कौलारू घरे. तर वरतून खूप छान आणि सुंदर व्ह्यू दिसत होता. तर फिर सिंहगड किल्ला फिरून आल्यानंतर आम्ही गेलो होतो अतिथी हॉटेलला. तिथेच malwanमध्ये आहे. खूप जणांनी आम्हाला सजेस्ट केलं होतं की या हॉटेलमध्ये नक्की जावा. तर व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं फूड तुम्हाला इथं भेटेल. तुम्हाला नॉनव्हेज आवडत नसेल तर व्हेजसुद्धा आहे इथे. तर आम्ही व्हेज खाल्लं होतं, तर क्वालिटी एकदम अप्रतिम होती. जे जेव्हा तुम्ही मा malwanमध्ये येताल तेव्हा या हॉटेलला तुम्ही नक्की व्हिजिट द्या. खूप छान आणि अप्रतिम चव आहे इथली.
त्याच्यानंतर आम्ही सकाळी थोडा एन्जॉय करून नंतर दुसऱ्या दिवशी गेलो होतो tarkarli beachला. तिथे खूप वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहेत. आम्ही स्कुबा डायविंग इथे केलं होतं. जे स्कुबा डायविंगसाठी हे tarkarli beach खूप फेमस आहे असं ऐकलं होतं, कारण इथले पाणी समुद्राचे खूप स्वच्छ आहे. तर इथे तुम्हाला दिसत येईल खाली किती एकदम छान आणि सुंदर दृश्य दिसत आहे समुद्राच्या खाली. नंतर आम्ही गेलो होतो देवबाग बीचला. तर देवबाग बीचवरून बोटने ते तुम्हाला पाच किलोमीटर अंतरावर मध्ये सुनामी आयलँडवर नेतात. पाच किलोमीटरमध्ये ते आहे सुनामी आयलँड. तर तिथे देवबाग आणि कर्ली नदीचा संगमसुद्धा आहे. तर ते संगमसुद्धा तुम्हाला ते बोटीतून दाखवतात, ते तिथे बोटीनेच नेतात ते तुम्हाला, तर ते सुद्धा ते आपल्याला दाखवतात. तर शेजारी तुम्ही बघू शकता एकदम निळाशार समुद्र खूप छान वाटत आहे आणि आजूबाजूला ही सुंदर झाडी, एकदम नारळाची, सुपारीची असे वेगवेगळी झाडे आहेत. आणि इथे आमचं चालू होतं मस्त फोटोशूट. तर आम्हाला सेप सेपरेट बोटमध्ये अर्धे मेंबर या बोटमध्ये, अर्धे मेंबर एका बोटमध्ये असं बसवलं होतं आणि आमच्या दोनांचे एकमेकांचे फोटोशूट करणं चालू होतं. आणि हे शेजारी बघू शकता एकदम छान हिरवागार सुंदर बेट आहे, एकदम बेट असल्यासारखं दिसत होतं ते. तर हे पुढे पण समुद्राचं तिथं रायडिंगचं चालू आहे, पॅरासेलिंग वगैरे चालू आहे रायडिंग. तर तिथे गेल्यानंतरसुद्धा आम्ही ब घेतल्यानंतर पॅरासेलिंग स्पोर्ट ॲक्टिव्हिटी केल्या. तर इथे फर्स्ट टाईम हा आमचा एक्सपिरियन्स होता, याच्या आधी आम्ही असं कधी केलं नव्हतं. तर छान अनुभव होता, छान वाटत होतं एकदम. आणि नंतर पॅरासेलिंग केलं. त्याच्यानंतर आम्ही केली होती बनाना राईड. बनाना राईड करताना त्याने आमची खूपच मजा घेतली. आम्हाला अर्ध्या समुद्राच्या पाण्यामध्येच खाली सोडलं त्याने. तो आधी म्हणला होता की नाही, आम्ही तुम्हाला किनाऱ्यावर नेऊन सोडू आणि एकदम हळू म्हणजे ड्रायव्हिंग करू, पण त्याने आम्हाला पूर्ण फास्ट ड्रायव्हिंग करून नंतर किनाऱ्यावरती न सोडता मध्येच सोडलं होतं. त्याच्यामुळे आम्ही पण सगळे घाबरलो होतो. शेवटी त्याने आमची मज्जा घेतली. नंतर त्यानेच आम्हाला हळूहळू बाहेर काढलं होतं. जॅकेट घातल्यामुळे एवढं काही वाटलं नाही. अशा दोन तीन राईड केला तर आम्हाला तिथेच सायंकाळ झाली होती, सनसेटची वेळ आली होती. देवबागवरती नंतर सनसेट पाहून आम्ही नंतर परत रिटर्न निघालो. बोटमधूनही खूप छान सुंदर सनसेट दिसत होता. तर सकाळी परत आम्ही निघालो आम्ही परत रिटर्न कोल्हापूरला. तर जाताना आम्ही गेलो होतो कुणकेश्वरच्या मंदिरात, जे की महादेवाचं मंदिर आहे. खूप छान आणि सुंदर मंदिर आहे. ते सुद्धा समुद्राच्या किनारीच आहे आणि बाहेरून खूप छान आणि सुंदर दिसत होतं मंदिर. आतूनही तेवढंच खूप छान सुंदर आहे. मध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मधलं काही घेता आलं नाही. हे होतं बाहेरचं दृश्य, हे खूप छान आणि सुंदर आणि शेजारी समुद्राच्या लाटांचा आवाज येत होता, तर खूप छान वाटत.
तर नंतर कोल्हापूरवरती रंकाळा चौपाटीवरती थोड्या वेळ ती आम्ही टाईमपास केला, तिथे फिरलो आणि नंतर मग आम्हाला सकाळी निघायचं होतं ज्योतिबाच्या दर्शनाला. सकाळी महालक्ष्मीचंही दर्शन घेऊन आम्ही नंतर ज्योतिबाच्या दर्शनाला जाणार होतो. तर नंतर आम्ही जाणार होतो कोल्हापूरजवळ एक गाव आहे तिथे. तर तिथे काय पाहिलं हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.